सारंग येथील नव्याने होऊ घातलेल्या कंपनी व्यवस्थापनाचा मनमानी कारभाराविरोधात सारंग ग्रामस्थ आक्रमक. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. प्रशासनाने मार्ग न काढल्यास ग्रामस्थ करणार उपोषण. खालापूर तालुक्यात मोठी औद्योगिक वसाहत असली तरी या औद्योगिक वसाहती अनेक स्थानिकांवर अन्याय होत असल्याचे पाहायला मिळत असताना सारंग गावात होऊ घातलेल्या मे क्लेरिझेस SEZ private limited company व्यवस्थापनाने स्थानिकांना कोणताही न्याय न देता मुस्कटदाबी करून दडपशाही पद्धतीने काम करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे स्थानिकांवर अन्याय होत असल्याने स्थानिकांनी आक्रमक पवित्रा घेऊन न्याय मिळावा म्हणून खालापूर तहसीलदार व खालापूर पोलीस ठाण्याला सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून निवेदन देत न्याय मिळावा अशी मागणी 18 जूनला केली आहे. तर निवेदनातून न्याय न मिळाल्यास उपोषणाचा इशारा दिला आहे. कारखान्याची अरेरावी सुरूच राहिली तर न्याय मिळवण्यासाठी 24 जूनपासून देविदास सोगे व नारायण जमदाडे हे उपोषणास बसणार आहेत असे निवेदनातून प्रशासनाला इशारा दिला आहे. यावेळी सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था मर्यादित अध्यक्ष शिवाजी पवार, उपाध्यक्ष देविदास सोगे, सचिव राजेंद्र जमदाडे, सल्लागार ज्ञानेश्वर सोगे, खजिनदार संदीप पाटील, महेश सोगे, जगदीश दिसले, जयदास मुसळे, मंगेश सोगे, अजय सोगे, मितेश दिसले, संध्या दिसले, सुमन दिसले, विठाबाई दिसले, जनार्दन दिसले, अलका पांडव, दीपाली पवार, ॲडव्होकेट मानसी सोगे, विद्या पवार, वृंदा पवार, सोनल पवार, सुधीर दिसले, प्रसाद दिसले आदी प्रमुख उपस्थित होते.
साहेबांच्या दालनात गेलो, त्यांना आम्ही उपोषणाचा इशारा दिला. इशारा दिल्यानंतर त्यांनी आमचा उपोषणाचा पत्रक वाचला. पत्रक वाचल्यानंतर त्यांनी थोडं आम्हाला एक समाधानकारक उत्तर दिलं का आम्ही तुम्हाला 7 ते 8 दिवसामध्ये हे याचं वाचन म्हणजे अभ्यास करून आम्ही कंपनीच्या लोकांना बोलवून त्याच्यावर काहीतरी एक विचारविनिमय करू आणि तुमचा समाधान होईल असा आम्ही त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. त्याच्या कालावधी दिलेला आहे. अगर त्या दिवसामध्ये नाही झालं 8 दिवसामध्ये तर आम्ही उपोषणाला बसणार.
खालापूर तालुक्यातील ग्रामीण सारंग गावातील शेतकरी यांची जागा मे क्लेरिझेस SEZ private limited या कंपनीने वेगवेगळ्या माध्यमातून कवडी मोलाने जमिनी 1995-96 साली हस्तांतरित केली होती. त्या जमिनी घेत असताना शेतकरी वर्गाला खूप सारी तोंडी आश्वासने देण्यात आली होती. या जमिनीवर सिमेंट पोल बसविण्यापासून ते कंपनी पूर्णपणे उभी राहीपर्यंत जी काही कामे असतील ती सर्व कामे शेतकरी व ग्रामस्थांनाच देण्यात येतील. त्यात लागणारी साधन सामग्रीपासून ते मटेरियल सप्लायसह शेतकरी व ग्रामस्थांना कामे देण्यात येतील अशी आश्वासने कंपनी व्यवस्थापनाकडून सुरुवातीच्या काळात देण्यात आली होती.
तर तुमच्या कुटुंबाला कायमस्वरूपी नोकरी देऊन रोजीरोटीसाठी सर्वांना कामधंदा मिळेल असेही सांगण्यात आले होते. परंतु सदर कंपनीने जागा हस्तांतरित केल्यानंतर शेतकऱ्यांना जमिनी लागवडीपासून वंचित केले. गावातील तरुण वर्गाला कामधंदा मिळत नसल्याने उपासमारीच्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने अखेर ग्रामस्थ आक्रमक झाले असून ग्रामस्थांनी सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी यांची भेट आपल्या समस्या मांडून न्याय मिळावा अशी मागणी केली. तर यावेळी ग्रामस्थांनी खालापूर पोलीस स्टेशनलाही निवेदन दिले आहे.
मौजे सारंगावर तेजस SEZ नावाची जी कंपनी येते, त्यांनी कवडीमोल भावामध्ये जवळपास एक 25-30 वर्षापूर्वी जमिनी घेतल्या होत्या, ज्या आमच्या ग्रामस्थांना सांगितलं होतं की जी येणारी भविष्यातली जी कामं आहेत ती कामे आम्ही तुम्हाला देऊ. पण अशा प्रकारचं आता जी 2-3 महिन्यापासून काही तिथं घडामोडी घडत आहेत आणि कामं द्यायची चालू झालेत, तर अशी कामं देताना त्यांनी ग्रामस्थांना कुठेही विचारात घेतलेला नाही आहे. जर अशा जर कंपनीने जर ग्रामस्थांना विचारात घेतलेला नाही तर आमच्या पुढे उपोषण करण्याव्यतिरिक्त कुठलाही पर्याय उरलेला नाही आहे. त्याच्या प्रकारचं आम्ही पत्र सन्माननीय तहसीलदार यांना दिलेलं आहे. आणि जर कंपनी याच्यापुढे दादागिरी करायचा प्रयत्न केला किंवा कामं जर ग्रामस्थांना दिली नाही तर आम्ही उपोषण आणि उपोषणातून मागे नाही सुटला तर कंपनीच्या आमच्या पद्धतीने आम्ही हा विषय हाताळू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.